Hariom. Trivikram Yogic Kriyas and Healing Academy तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण रेकी लेवल 1 मध्ये बरीच काही काही माहिती बघितली. आता आपण रेकी लेवल 1 मध्ये <clears throat> wish box कसा बनवायचा, तो विश बॉक्स म्हणजे आपली इच्छा पूर्ण करण्याकरता, म्हणजे जसे की कोणीतरी खूप दिवस आजारी आहे, मग अशा व्यक्तीसाठी आपण एक चिठ्ठी लिहून की तो व्यक्ती बरा झालाय त्या आजारातून, अशा पद्धतीचं विश असेल आपली हिलिंग स्वतःपुरती मर्यादित, तर हे स्वतःसाठी आपण करू शकतो. त्याला दररोज आपण ब्रह्मांडीय ऊर्जेला कॉल करून रेकी द्यायची असते. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती प्रोसेस करत राहायचं असतंच. त्याला म्हणलं जातं विश बॉक्स. मग जर ब्रह्मांडाची, म्हणजे तुम्ही कसं म्हणाल की ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, पण ती ब्रह्मांडाला योग्य अयोग्य वाटते त्यावरती डिपेंड असतं. तुमची इच्छा योग्य असेल तर ब्रह्मांड लवकर पूर्ण करतं, अयोग्य असेल तर ती नाही पूर्ण होत. पण विश बॉक्सचा फायदा होत असतो, हिलिंगसाठी केलं जातं आणि विश बॉक्सला सुद्धा हील करावं लागतं. आता नेक्स्ट लेवलमध्ये गेल्यावरती सिम्बॉल वगैरे असतात, पण सुरुवातीला आपण विश बॉक्स लाकडाचा बनवू शकतो. आपल्याकडे लाकडाचा थोडासा छोटासा बॉक्स असेल तर, किंवा प्लॅस्टिकचा बनवू शकतो, किंवा असेल काय तुमच्याकडे तर प्लॅस्टिकचं चौकोनाकृती, तर अशा प्रकारे मग तुम्ही तुमच्या पद्धतीने हेल्थ विषयी लिहू शकता, हेल्थच्या समस्या सोडवण्यासाठी. मग तुमच्या घरात रेकी हीलर असतील अनेक, म्हणजे 2-4 जणांना रेकी येते किंवा शिकलेत लेवल 1, तर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने टाइम मिळेल तसा त्या विशला हील केलं तर आणखीन ऊर्जा मिळते. पण विश बॉक्स बनवण्या अगोदर काहीतरी त्याची पद्धत असते, त्यानुसार आपण पुढं ते फॉलो करत असतो. ठीक आहे. मग साधारणतः विश बॉक्स बनवत असताना तुमच्याकडे असा जर ट्रान्सपरंट जर डब्बा असेल तर ठीक आहे प्लॅस्टिकचा, पण तुम्ही कागदाचा सुद्धा रंगीत छान बनवू शकता. रेड कलरचा कागद असेल तुमच्याकडं तर तो घेऊन, किंवा पुट्टा असेल तर त्याला तुम्ही व्यवस्थित बॉक्स टाईप बनवून तो बॉक्स व्यवस्थित झाकता उघडता यायला हवा अशा टाईपचा असावा. त्यात मग आपण ते आपली विश लिहून ठेवत असतो आणि ती विश काही दिवसांनी पूर्ण होत असते. मग त्यासाठी आपल्याला हिलिंग बी करावं लागतं त्या विश बॉक्सचं. जोपर्यंत साधारणतः 21 दिवस होते, बऱ्यापैकी योग्य इच्छा असेल तर नक्की पूर्ण होते, पण जास्त वेळ लागला तर जास्त, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला हिल बॉक्सला करावंच लागतं. आता हा समजा माझ्याकडे एक बॉक्स आहे बघा, तुम्ही बघत असाल, हा अशा स्वरूपामध्ये सुद्धा विश बॉक्स ठेवू शकता. आता हा बॉक्स अशा स्वरूपात असावा साधारणतः, चौकोनी वगैरे, उगं वाकडा तिकडा नसावा. आता नेक्स्ट लेवलमध्ये गेलं की तुम्हाला त्यात असतं की तुम्ही पिरॅमिड सुद्धा स्वरूपाचं असतं, त्यात खूप काही काही वेगवेगळ्या प्रकारचं करता येतं आपल्याला. आता लेवल 1 मध्ये आपण करताना काय करू शकतो, या विश बॉक्समध्ये आपल्या स्वतःसाठी करू शकतो, आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, कारण लेवल 1 तुमच्यासाठी सेल्फ हिलिंगसाठीच असते अगोदरची. मग करत असताना आपली काय जी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी. आता हेल्थ असेल तुमची, हेल्थ रिलेटेड बहुत खूप काही प्रॉब्लेम असतात तर ते, पण हा असा बॉक्स घेतला तर त्याला व्यवस्थित तुम्ही जर प्लॅस्टिकचा असेल किंवा लाकडाचा असेल तर त्याला क्लीन करणं, किंवा प्लॅस्टिकचा असेल तर त्याला स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. स्वच्छ म्हणजे त्याला धुणं वगैरे व्यवस्थित करणं. त्यानंतर ते धुल्यावरती तुमच्याकडे रेड कलरचं कापड असेल, कागद असेल तर विश बॉक्सच्या तळाशी ठेवणं खूप गरजेचं असतं. त्याने काय होतं, आकर्षित रेड कलरने काय होतं, आकर्षण वाढतं, आणखीन फायदा होतो. तर विश बॉक्स तुमच्याकडे असला, क्लीन वगैरे केला तर तुम्हाला त्याला सुरुवातीला चार्ज करावं लागतं, त्याला क्लीन करावं लागतं ब्रह्मांडीय ऊर्जाद्वारे. आता कुठल्या वस्तू असतात, तुम्ही कुठने आणता काय आणता माहीत नसतं, मग थोडंसं त्याला क्लीन करणं, मग त्याची क्लीन करण्याची प्रोसेस असते सुरुवातीची याच्यामध्ये रेकी लेवल 1 मध्ये. जेव्हा आपण असा बनवायला घेतो, साधारणतः कुठलाही बॉक्स असेल तुमच्याकडे साधारणतः, त्यावेळी आपण पहिल्यांदा काय करायचं असतं की रेकी ऊर्जाला कॉल करायचा असतो. काय म्हणायचं, रेकी ऊर्जा, ब्रह्मांडीय ऊर्जा प्रवाहित हो, माझ्या संपूर्ण शरीरावरती प्रवाहित हो, प्रवाहित हो. त्याचप्रमाणे माझा जो विश बॉक्स आहे त्याला क्लीन करायचा आहे. मग आपण आपला हात पिरॅमिड सारखा धरायचा, पहिल्यांदा असा त्यावरती विश बॉक्स आहे त्यावरती आपला हात असा खालून पिरॅमिड करायचा, वरून पिरॅमिड ठेवायचा. हा विश बॉक्स क्लीन वगैरे करून घ्यायचा. ठीक आहे. आपण ब्रह्मांडाला, आपण आपल्या गुरूंना जी काही इच्छा बोलणार आहे, युनिव्हर्सला, की आपण कॉल करायचा, हे युनिव्हर्स, हे साईबाबा, हे स्वामी समर्थ महाराज, तुम्ही उपस्थित राहा. मी जी काही इच्छा लिहितोय, मग मी जी काही इच्छा लिहिते ती माझी पूर्ण होण्याकरता मला बळ, या इच्छेला ताकद, सामर्थ्य पुरवा. ठीक आहे, ते असतं, पण आणखीन तुम्हाला फायदा होतोय. मग आपण क्लीन वगैरे असं करतो. क्लीन वगैरे केल्यानंतर तुम्ही कापड किंवा कागद असेल तुमच्याकडं, रेड असेल तर बेटर असतं, रेड नसेल तर ठीक आहे, पण मिळतात सगळीकडे रेड कागद किंवा कापड, रेड कापड त्याच्या खाली तळा ठेवायचा, खालच्या बाजूने पूर्ण झाकलं जातं रेड कापड ठेवल्यावरती. आणि जी काही तुमची इच्छा असते किंवा लिहिता तुम्ही पेपरवर, ते व्यवस्थित त्यावरती राहतं. बॉक्स असा असावा की या बॉक्समध्ये तुम्ही जी काय कागद ठेवणार आहे, जी इच्छा काय बोलून ठेवणार आहे, ते पूर्ण थोडंसं अंतर राहिलं पाहिजे चारी बाजूला, छोटं होईना डिस्टन्स थोडा थोडा, म्हणजे पूर्ण व्यापूनच नाही टाकायचं त्या पेपरने.
आलं का लक्षात? त्यानंतर हा विश बॉक्स आपण घेतला, आपण काय केला, त्याला क्लीन केला किंवा त्याला हे केला. त्यानंतर ब्रह्मांडीय ऊर्जेला पण ना म्हणायचे की हे ब्रह्मांडीय ऊर्जा त्या बॉक्सला चार्ज कर. चार्ज कर म्हणजे ऊर्जावान होत असतो बॉक्स, अगोदर बॉक्स. त्यामुळे हा बॉक्स ऊर्जावान होतो. त्यावेळी आपल्याकडं जी काय आपलं असेल, अगरबत्ती असेल, धूप असेल, ती लावा. ती धूप या बॉक्समधून अशी फिरवा. तर एक 2-4 मिनिट तुम्ही बघा त्यामध्ये फरक पडतो, एनर्जी चेंज होत असते, पॉझिटिव्ह एनर्जी वाईब्स वाढतात. त्यानंतर तुम्ही जो काय पेपर लिहायला घेता तो पेपर एकदम A4 साईजचा असावा किंवा झेरॉक्स पेपरचा असावा किंवा रेड कलरचा असेल किंवा पिवळ्या कलरचा असेल तरी खूप छान असतं. त्यावरती तुम्ही तो लिहू शकता. आणि आपली इच्छा मग काय लिहायचं की सपोज माझं नाव आकाश सदामते असं आहे, मग मी काय लिहिणार, माझी वर लिहायचं माझी विश चिठ्ठी किंवा आपली इच्छा म्हणतात ना, विश बॉक्स मधली आपण चिठ्ठी म्हणून विश पेपर म्हणा लिहायचं तिथे विश पेपर. आणि त्यानंतर आपलं नाव लिहायचं, मी आकाश सदामते, राहणार सांगली, गाव, ठिकाण, घर, त्यानंतर जन्मतारीख आणि माझी अशी अशी एक इच्छा आहे की मी एक चांगला हिप्नोटिझर किंवा हिप्नोटाईज करणारा बनावं, माझ्यामध्ये सगळे गुण हिप्नोटिझमचं यावेत आणि ही माझी इच्छा या या तारखेपर्यंत, या या वेळेत 2025 साली या या तारखेपर्यंत पूर्ण होत असून, सुरुवातीला असंच लिहायचं, पूर्ण होत असून त्यानंतर माझ्याकडे भरपूर क्लायंट येत आहेत, माझ्याकडून उपचार घेतच आहेत आणि ही माझं एक ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये कामगार आहे, तुम्हाला इच्छा असेल ठेवायची तर. त्याचप्रमाणे तुम्ही एक मेन आहात, एक बॉसच्या स्वरूपात, एक मेन मेंटॉर म्हणून, आणि तिथं भरपूर लोक येत आहेत, अपॉइंटमेंट घेत आहेत, तुमचं खूप छान चाललंय ऑफिस. असंच हेल्थ रिलेटेड आकाश सदामते, नाव, गाव, पत्ता आणि पुढं एज, बर्थडे टाकायची. मला काहीतरी आता गुडघेदुखीचा, आकाश मला गुडघेदुखीचा आजार असून तो माझा आजार ईश्वराच्या शक्तीने बरा होत असून पूर्णपणे माझा गुडघा तंदुरुस्त दुरुस्त झाला आहे आणि हे सगळं ब्रह्मांडीय ऊर्जेच्या कृपेने झालेलं आहे, स्वामी साईंच्या कृपेने झालेलं आहे. दत्तगुरु असतील, नृसिंह सरस्वती असतील, श्रीपाद श्रीवल्लभ, तुम्ही जे मानत असाल गुरु सद्गुरू असतील, त्यांच्या कृपेने माझं सगळं हे व्यवस्थित झालेलं आहे. मी या सर्वांना धन्यवाद, रेकी ऊर्जेला धन्यवाद देतो, डॉक्टर मिकाऊस सरांना धन्यवाद देतो, साईबाबांना, स्वामींना, श्रीपाद श्रीवल्लभ, दत्तगुरु, नवनाथ, जे काय तुम्ही म्हणत असाल, गुरु गोरक्षनाथ महाराज, सगळ्यांना धन्यवाद देतो तुमच्या इच्छेने. मी सांगत असतो नाव तुम्हाला की समजावं की. आणि ती विश वगैरे पूर्ण लिहिली की खाली एक आपलं तुमचे तर हे वगैरे ठेवायची आपली असावी, ठीक आहे. आणि कधी विश बनवली ह्याची माहिती असावी की कधी आपण ते बनवले. आणि त्यानंतर आपण त्याला व्यवस्थित पेपरला, उगाच कसंही पेपर खडबड काय बी न करता, जेवढं तुमचा विश बॉक्स आहे त्या साईजमध्ये घेऊन त्याची व्यवस्थित घडी घालायची असते, ठीक आहे. अशी नंतरची प्रोसेस आहे. त्यामधल्या प्रोसेसमध्ये काय करायचं, रेकीला कॉल करायचा. मी जे काय लिहिलंय त्याला तुम्ही त्यातलं काय पेपरमधली नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काय तुमच्या विचारांची नकारात्मक विशबद्दल होईल का नाही पूर्ण, काय होईल, त्यातली नकारात्मक ऊर्जा काढायचं काम बी तुमचंच असतं. रेकीला कॉल करायचा, यातली माझ्या विशमधली सगळी नकारात्मक ऊर्जा काढ, त्याला सकारात्मक कर, हे तुमचं काम रेकी देऊन आहे. त्यानंतर त्याची व्यवस्थित घडी घातली, तुमच्या पद्धतीने तुम्ही घालू शकता, तुमच्या साईजच्या कसा आहे, लाकडाचा वीज बॉक्स आहे का ह्याचा आहे. नंतर तुम्ही असं ठेवू शकता बनवून, जे की कोणाला बी दिसू नये. म्हणजे आलं तर अशी ठेवताल चिठ्ठी देऊन, कोणी पाया पडाय गेलं, कोणी काय बघाय गेलं की तुमची इच्छा सगळ्यालाच कळून जायची की अशा अशा इच्छेला तुम्ही हे करत बसलाय. बाबांनो, असं नाही करायचं कधी. ते करतानाच असं करायचं की कोणाला दिसू नये, ट्रान्सपरन्स असेल तरी कोणी उघडू नये, त्याला आपलं आपल्या पुरतं मर्यादित ठेवायचं. मग घेतल्यानंतर हा कागद पेपर विश आपण म्हणतो ना पेपर, हा आपल्या याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचा. पण ठेवल्यानंतर बघा पेज दिसतोय का नाही, अलीकडं पलीकडं खालीवर, हा पेस राहिला हवा तुमच्या ह्याच्यामध्ये, कळलं का? त्यानंतर ही बनवायची प्रोसेस झाली. आता हा बनवला, त्यानंतर तुम्ही पुन्हा अगरबत्ती घ्यायची. मी जी काय इच्छा व्यक्त केलेली आहे, लिहिलेली, ती इच्छा माझी लवकरात लवकर ब्रह्मांडीय ऊर्जा माझे गुरु सद्गुरू किंवा इष्टदेवतांनो मला पूर्ण करण्यास मदत करा. आणि त्यावर अगरबत्ती धूप वगैरे फिरवून तो बॉक्स तुम्ही व्यवस्थितपणे हेल्थ रिलेटेड असेल तरी सेम करायचे की असा असा आजार बरा झालेला आहे किंवा गुडघेदुखीचा मी आकाश सांगितलं की बंद झालेला आहे सगळं, असं बंद करून ठेवली तर त्याचं तोंड उघडताना नेहमी पूर्वेकडे आलं पाहिजे. कारण सूर्याचं म्हणतो ना आपण एक एनर्जी असते, ती एनर्जी क्रिएट होते. तो बॉक्स ठेवताना दिशा असते पूर्वेकडे, बऱ्यापैकी पूर्वेकडे ठेवा, दक्षिणेकडे चालेल, उत्तरेकडे चालेल, आग्नेयकडे चालेल, ठीक आहे. तर तुम्हाला असा विश बॉक्स बनवून तुमच्या एका स्पेसिफिक ठिकाणी ठेवायचा. पण या विश बॉक्सला डेली रेकी द्यावीच लागते. आता ही बनवून झालं म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे का नाही? मग तुम्ही जे करताय केलंय त्याला ठराविक वेळेमध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा स्पेसिफिक एक वेळ पकडली तर खूपच मस्त होतं. तर ते त्या टायमाची एनर्जी बनवत बनवत टाइम आणि ते एनर्जीचं एक कनेक्शन बनतं. आणि आपली इच्छा जी दिली ती आपल्या पूर्ण मनापासून असावी. आपण काय लिहितोय, लॉंग टर्म का आपलं कमी वेळाकरता लिहितोय हे कळायला हवं. इच्छा काय आहे तुमच्या ह्याच्यानुसार, आणि ते तुम्ही हेल्थ रिलेटेड ठेवली तर लगेच रिझल्ट येतो तुम्हाला त्याचा, बऱ्यापैकी 8 दिवसात, 11 दिवसात, 21 दिवसात.
तर तुम्ही त्यामध्ये ठेवली, ती अगरबत्ती वगैरे फिरवली, त्यानंतर एक स्पेसिफिक जागा ठेवायची. मग तुम्ही त्याला पवित्र ठिकाण, तिथं कोणी म्हणजे भांडण नको, वाईट शब्द नको, तंटा नको, वादविवाद नको, अशी परिस्थिती त्यात उद्भवायला नको. तो विश बॉक्स अशा पवित्र ठिकाणी, देवापाशी तुम्ही भांडणं करत नाही, काय नाही, मग अशा ठिकाणी तिथं ठेवायचा. ठेवल्यानंतर डेली आपलं उठायचं, पहिल्यांदा क्लीन करायची त्यातली नकारात्मक ऊर्जा. डेली उठलं की परत पुन्हा रेकीला कॉल करून आपली जी विश आहे की ही इच्छा माझी माझी पूर्ण होते, कल्पना अफर्मेशन द्यायचं की मी लिहिलेली XYZ इच्छा ही या या वेळेत, जसं लिहिलंय तसंच आठवायचं, या या वेळेत या या तारखेला पूर्ण होत आहे, पूर्ण होत आहे, पूर्ण होत आहे. ब्रह्मांडीय ऊर्जाच्या कृपेने माझी इच्छाला ताकद मिळत आहे, सामर्थ्य मिळत आहे, ऊर्जा मिळत आहे. तुमची इच्छा लवकर पूर्ण व्हायला त्यातून खूप सारी मदत होत असते. मग अशा प्रकारे तुम्ही हा हेल्थसाठी असेल किंवा तुमचं दुसरं करिअरचं थोडंफार असेल काय, तर तुम्ही पहिल्या लेवलमध्ये बनवू शकता. आता पहिल्या लेवलमध्ये इतका वेळ का जातो बाबा? तर आपल्याकडं काय सिम्बॉल नसतात, त्यामुळे त्याला डिरेक्टली पॉवर, सिम्बॉल म्हणजे एक पॉवर असते, सिम्बॉलमध्ये खूप पटीने पॉवर असते, जे की आता तुम्ही करताय त्याच्या अनेक पटीने सिम्बॉल्स काम करत असतात. म्हणून हा सुरुवातीला हे करत असताना आपण थोडासा वेळ जातो, पण तेही तुम्ही करू शकता, इच्छा पूर्ण होऊ शकते तुमची. असं नाही की लेवल 2 मध्येच करावं याचं, पहिल्या लेवलमध्येही केले जातं. विश बॉक्स हा तुमचा तुम्हाला खूप मदत करू शकतो. पण ज्यावेळी करत असताना नकारात्मक विचार हील करताय, नकारात्मक विचार नाही सोडायचे एनर्जीच्या माध्यमातून. पॉझिटिव्ह कल्पना करायची, पॉझिटिव्ह पद्धतीने सोडायचं, त्याला हील करत राहायचं. तुमची 108% तुमची इच्छा ती पूर्ण होते. हेल्थ रिलेटेड असेल तरीही पूर्ण होते. पण त्याला ठराविक टाइम, ठराविक काळ दररोज दररोज हील करायला भर द्यायचा. अशा हिलिंगने तुमच्या इच्छे त्या टायमिंगमध्ये केल्याने तो खूप फायदा होत असतो. किंवा सकाळी तुम्हाला वेळ मिळाला किंवा संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता वेळ मिळाला तर हे करायचं. अगरबत्ती वगैरे लावायला गेला, त्याच्यावर दररोज अगरबत्ती फिरवायची, माझी इच्छा पूर्ण होते, किंवा त्या इंटेन्शन टाकायचं, दररोज त्याला इंटेन्शन टाकायचं. पण दररोजच गेला आणि त्याला उघडत बसलाय आणि तसं करायचं नाही, वरून करायचंय. नाही तर दररोज घेणार, पेपर आहे का नीट, पेपर काय झाले का, कट काय, असं नाही करायचं. दररोज त्याला फक्त वरून रेकी द्यायची. आता तुम्हाला आतून काय करायचं नाही, इच्छा पूर्ण होईपर्यंत काय करायचं नाही. मग ज्यावेळी आपली इच्छा वाटते पूर्ण झाली किंवा होते किंवा त्या मार्गावरती ते करतच राहायचं. पण ज्यावेळी इच्छा पूर्ण होईल तेव्हा त्याला डिस्ट्रॉय सुद्धा करायचं असतं. पण त्यावेळी आपण इच्छा दररोज हील करताना त्याला कृतज्ञता व्यक्त करायची, धन्यवाद द्यायचे सर्वांना. इच्छेला सुद्धा ब्रह्मांड सहकार्य करत असतं. पूर्ण झाल्यानंतर त्यानंतरची जी प्रोसेस असते, इच्छा कंप्लीट झाल्यावर त्याला व्यवस्थित तुम्ही चिठ्ठीला घ्यायचं, खोलायचं, एखाद्या फाडून का पाण्यात सोडा किंवा त्याला एखाद्या अग्नीमध्ये जाळून टाका. असं करायचं असतं. तर पवित्रपणे त्याची जी राख निर्माण होते ती पाण्यात सोडून देऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण हा विश बॉक्स बनवून आपल्या बऱ्याचशा अडचणी, शारीरिक दृष्ट्या जे काही प्रॉब्लेम असतात ते तुम्ही कमी वेळात सोडवू शकता. पण खूप दुर्मिळ, खूपच सिरियस प्रॉब्लेम आहे, त्याला खूप मदत होते याने विश बॉक्सने. पण तुम्ही दररोज तेच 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 काम करता, एनर्जी इतकी वाढत जाते त्या विश बॉक्सची की तुम्हाला कामच होऊन जातं तुमचं. म्हणजे तसं हेल्थ रिलेटेड, खूप हेल्थ आहे, खूप माणूस आजारी, खूप दिवस झालं काय काय त्याला प्रॉब्लेम आहे आणि डॉक्टर केले, फलानं काही काही तुम्ही उपाय केले पण होईना. पण तुम्ही हे जे केलं ना हिलिंग सोबत, तर ह्या विश बॉक्सला जर हील केलं ना, तुमची इच्छा खूप लवकर पूर्ण होते. इतकं म्हणजे यात पॉवर असते. विश बॉक्स म्हणतो त्यासाठी या म्हणते. तर तुम्ही काही काही वेळेला आयते विश बॉक्स मिळतात अमेझॉनला, तुम्ही बनवू शकता. असं काय नाही की विकतच घ्यावं. पेपर असला तुमच्याकडं, पुट्टा असला की तुम्ही बनवू शकता. त्यावरती लिहायचं विश बॉक्स, आलं का? त्यामुळं त्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि ते रेकी विश बॉक्स असा टाकायचा. मग ती इच्छा पूर्ण झाली की दुसरी कुठली इच्छा असेल तर तो पेपर त्यात तुम्ही ऍड करू शकता. पण एकाच टायमिंगला म्हणाल सर 100 एक इच्छा लिहून टाकल्या, 10-15 इच्छा एकदाच टाकल्या आणि त्याला हील करत बसलं तर चालेल का? नाही. कसं होईल ते? एकच काहीतरी टार्गेट असावं. एकच जर तुम्ही पकडून राहिलात तर ते नेमकं ध्येयापर्यंत पोहोचण्याचे चान्सेस जास्त असतात. पण तुम्ही अनेक गोष्टी पकडल्या तर त्यातली हे बी नाही होत आणि ते बी नाही होत. म्हणून जी काही इच्छा लिहिताय ती एक लिहा बऱ्यापैकी. आणि त्या घरात 1-2 हिलर असेल तर त्यांनी आधी तुम्ही हिल केलं, त्यानंतर दुसऱ्याने हिल करा, त्यानंतर तिसऱ्याने हिल करा, असं हिल करू शकता. मग दोघा तिघांच्या हिलिंगने बघा किती इच्छा म्हणजे किती ऊर्जा भेटणार त्याला. आता कौटुंबिक म्हणजे असं कधी करायचं, किंवा घरात खूप व्यक्ती आजारी असते त्या व्यक्तीसाठी, किंवा घर घ्यायचंय, गाडी इच्छा असते ना कौटुंबिक सगळ्यांची मिळून चांगली बंगला घ्यावं, गाडी घ्यावं, फ्लॅट घ्यावं, त्यासाठी तर सगळ्यांनी असं केलं तर खूप फायदा होतो. मग रेकी लेवलमध्ये हा विश बॉक्स आपल्याला सपोर्ट करत असतो. आता रेकी लेवल 2 मध्ये बी असतो, पण तो पिरॅमिड स्वरूपात असतो. आता सध्या तुम्ही हा असा बनवला किंवा पिरॅमिड स्वरूपात सुद्धा बनवला तरी फायदा होतो. पिरॅमिड स्वरूपात बनवला ना त्याचं वेगळं असतं, सिम्बॉल टाकता येतात डाव्या उजव्या अलीकडं पलीकडच्या साईडनी, आलं का लक्षात, पुढे मागे इकडं तिकडं, कारण त्याला एक पिरॅमिडचा लुक येत असतो व्यवस्थित. आणि ते सिम्बॉल इतके त्या इच्छेखाली सिम्बॉल, वरनी सिम्बॉल, ते खूप फायदेशीर ठरत असतं. त्याला इतकी एनर्जी असते की तुमची इच्छा ती कंप्लीट होऊन जाते. आणि इच्छाही कोणाचं नुकसान करणारे नुकसान नको करणारी, आपला फायदा करणारे असावी. आता रेकी लेवलमध्ये तुम्ही तुमच्यापुरती इच्छा तुमच्यापुरतं मर्यादित काम करू शकता, आलं का लक्षात? कारण तुमची इच्छा अधिक अधिक प्रकारे तुम्ही प्रकट करून त्याचं रूपांतरण साक्षात होऊ शकतं.
कारण तुम्हाला स्वतःसाठी काम करायचं असतं, स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काम करायचं असतं. म्हणून हा विश बॉक्स खूप काम करत असतो. तुम्ही लाकडाचा घेतला किंवा बनवली छोटी पेटी मिळते बघा लाकडाची, किंवा कोणी सोनं वगैरे खरेदी केलं तर त्यात छोटंसं काहीतरी मिळतं बघा चौकोनी आकारात, छानसं देतात ते बी लोक. अशा प्रकारे असतं. किंवा पेपरची जर बनवली तर मस्त, त्याला काय कुठलं विषयच येत नाहीये. आपणच हाताने बनवत असतोय. पुट्टा असला त्या चौकोन तयार केला, असं बनवलं पेटीसारखं थोडंसं, तर होऊन जातं. आणि प्लॅस्टिकचं असेल तरी काय नाही, थोडीच पागळणार नाही, काय नाही. ही गोष्ट रेकीमध्ये खूप महत्वाची असते. जेव्हा रेकी हिलिंग करत असतो, फक्त एखाद्याच्या हृदयाचं काय असेल किंवा एखाद्याला हील करतायत, धरून चला हृदयाला, हर्टला, आणि त्याच्यामध्ये डायबिटीस पेशंट असेल किंवा आपला ह्याचा पेशंट असेल हर्टचा, आणि त्याला पेसमेकर डिव्हाइस बसवतात कधी कधी कृत्रिम हृदयाच्या स्वरूपात, तो काम करत असतो पंपिंग वगैरे करण्याचं, रक्तप्रवाह पाठवण्याचं. मग अशा माणसाला जर हील केलं तर त्याचा धोका वाढतो, जो म्हणजे काय असेल तर असं करायचं नाही फक्त, कारण ती बी एक ऊर्जा असते त्यातून निघणारी. पेसमेकर तुम्ही ऐकलं असेल, पेसमेकर डिव्हाइस, तोही एक वेव्ह तयार करत असतो, एनर्जी असते त्यामध्ये, आणि आपण बी पाठवतो ती एनर्जी असते. त्याने काय होतं, हार्ट फेल होण्याचे जास्त चान्सेस वाढतात. किंवा डायबिटीस असेल खूप, तिसऱ्या स्टेजचा डायबिटीस असेल तर साईडला पोटाला बघा यंत्र बसवतात, जसं लागल तसं ते इन्सुलिन स्वरूपात जात असतं, गरजेनुसार जात असतं. हे इंजेक्शन घेतात सेकंड ह्याच्यामध्ये. थर्डमध्ये काय असतं, पोटाच्या इथं बसवून टाकतात ते, लागल तसं ते त्याला पुरवठा करतात त्या व्यक्तीच्या शरीराला ऑटोमॅटिक सलाईनसारखं. मग अशा व्यक्तीचा बी काय असतं, ते एनर्जी असते, डिव्हाइस असतो, त्यात ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असते पेसमेकर आणि त्यामध्ये. तर अशा व्यक्तींना हील करताना काळजी घ्यायची, नाही तर तुम्ही त्यांना कायमचंच मुक्त करता. तर तेवढी काळजी घ्यायचं हे घ्या. तुम्हाला बारकावे थोडेसे रेकीचे माहित आहेत. तेही तुम्हाला मागे कदाचित सांगितले नाही सांगितलं माहित नाही. एखाद्याला हील करताय, हील करताना विचारायचं असतं की बाबा तुला डायबिटीज कुठला आहे, काय आहे, कुठल्या लेवलचा आहे, तुला पेसमेकर डिव्हाइस वगैरे बसवले का बाबा, नो, छातीमध्ये काय झालंय का आधीचं. कारण ते तसंच असतं स्टील स्वरूपामध्ये आणि ते त्यात इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असतात. मग त्या माणसाला प्रॉब्लेम येतो, त्याचं हर्ट 100% फेल, कारण एनर्जी एनर्जी म्हणतात ना, धडक होते ती बी इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी, ही बी एकदम एवढं एनर्जी एनर्जी कनेक्ट झाली तर माहिती आहे डबल फ्यूज फट, तसं होण्याचे चान्सेस असतात मरण्याचे माणूस. तर एवढी काळजी घ्या. पण कुठं आपल्याला हील करताना गाड्या लाईटचं काय जवळ ठेवू नका, त्याचप्रमाणे बेल्ट वगैरे काढत जा, बूट वगैरे काढत जा, पृथ्वी तत्वाशी कनेक्ट राहत जा, म्हणजे तुमची ताकद बळ जास्त राहतं.
अशाने, ठीक आहे. मोजे वगैरे घालू शकता. फक्त तो व्हायरल असेल तर लक्षात घ्यायचा. पण ह्या गोष्टी मागं सांगितले नाही सांगितले म्हणून तुम्हाला एकदा रिपीट करतोय. नसतील सांगितले तर लक्षात घ्या. हार्ट पेशंट, पेसमेकर डिव्हाइस आणि डायबिटीस पेशंट लेवल 3 त्या लोकांना तो प्रॉब्लेम होऊ शकतो. हिल करताना हे खूप काळजी घेणं आपलं काम आहे एक हिलर म्हणून, किंवा स्वतःचं भविष्यात पुढेही सिम्बॉल सहित काम करताना हे लक्षात ठेवा. सिम्बॉल तर अशा व्यक्तीच्या कधीच टाकायचे नाही छातीवरती, हार्ट चक्रावर, कारण खूप पॉवरने ते तिथं प्रॉब्लेम होते, एनर्जी मग ते सर्किट शॉर्ट सर्किट होतं, कसं म्हणतो एकदम पॉवर वाढली की सर्किट होतं, झेपत नाही, तसं काम तिथं होतं. म्हणजे ते चाललेलं काम बिघडून टाकायचं होतं. तर रेकी शिकत असताना आपण विश बॉक्स आणि घ्यावयाची काळजी. आता तुम्ही म्हणा स्टीलचा बनवू का ॲल्युमिनियमचा, काही उपयोग नाही, कारण एनर्जी तुमची त्यालाच जायची. लोखंड असलं काय असलं त्याच्यामध्ये तर अलग लक्षात तर कुठं हे असतं तर, कारण तुम्ही आतल्या चिठ्ठीला हिल करायचंय आपल्याला. मग वरनी तुमची एनर्जी जर ड्रेन झाली, लोखंडामध्ये सप्लाय होत राहिली, तर त्या 20 पर्यंत बॉक्स पर्यंत पोहोचणारच नाही. त्याचा परिणाम काय झिरो येईल. तुम्ही म्हणणार मी दररोज हील केलं, काहीच नाही माझा परिणाम निघून आला. तर हा एक विषय असतो. त्यामुळे तो बऱ्यापैकी काचेचा असावं किंवा प्लॅस्टिक असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आणि लाकडाचा असेल तर सर्वाधिक उत्तम. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छेसाठी एक वेळ ठरवून आपला आपला बॉक्स बनवू शकता. ठीक आहे. यामध्ये कोणाला काही शंका नसेलच, असेल तरी विचारा. आणि तुम्ही या लेवल 1 मध्ये, रेकी स्तर 1 मध्ये आपला विश बॉक्स बनवून ठेवू शकता. मग तुमच्या ऑफिसमध्ये बनवा, घरी बनवा, पण एका ठिकाणी ठेवा. आता कुठं गावाला गेला काय गेला तर ते संघ घेऊन जावं लागतं. आता सपोज तुम्ही, कारण त्याला एकही दिवस तुम्हाला हे करायचं नाही, इच्छाही असते शेवटी, त्याच्या मागे धावावं लागतं त्या पद्धतीने. मग कुठं जरी गेला तरी ते बरोबर घेऊन जावं लागणार व्यवस्थित ठेवून, त्याला हील करणं हे खूप महत्वाचं असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही विश बॉक्सच्या माध्यमातून शिकलात. बाकीच्या काय गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता कोणाला यावरती काय क्वेश्चन असतील तर तुम्ही विचारू शकता. आहेत का कोणाला काय विश बॉक्स संदर्भात क्वेश्चन्स? म्यूट करा. काढाला तुम्ही आता ॲक्सेस दिलेला आहे तुम्हाला, बोला.
सर, आपण जो विश्वास बनवणार आहे त्याला काय असं स्पेसिफिक डे वगैरे ठेवायचंय का म्हणजे?
नो, तुम्हाला जो छान वाटतो ना तो दिवस, सोमवार, रविवार, सोमवार किंवा कुठलाही दिवस सगळे शुभच असतात. तुम्हाला माहितीसाठी सांगतो. सोमवार असलं तरी शिवाचा असतोय, बुधवार असतो श्रीकृष्णाचा असतोय, मंगळवार देवीचा, गणपतीचा, मारुतीचा वार असतोय, गुरुवार असतो तो काय सद्गुरू गुरूंचा, दत्तगुरूंचा वार असतोय, शुक्रवार देवीचा वार असतोय, शनिवार घ्याल तर पुन्हा आपल्या मारुतीचा वार, रविवार घ्याल तर महाविष्णूचा वार. ते तुम्ही काय म्हणाल ते सगळे वार शुभ असतात, पण आपल्या डोक्यात बसलेलं असतं ते, त्यामुळे सगळे वार शुभ असतात. तुम्ही कराल ते ऑल डे ओव्हर सगळं चांगलं असतं. सगळे बेस्ट लकी डे असतात. पुढे.
सर, रेकीला आव्हान करताना अशा अंगठ्या वगैरे काढून ठेवायला लागतील काय?
हो, तुमच्याकडं सोन्याचं काय घालत असाल किंवा काय असेल तर काढून ठेवलं तर बेटर होतं.
ते आता
एनर्जी ड्रेन होत नाही, एनर्जी चांगली प्रवाहित होत असते.
हो.
म्हणून अंगठ्या वगैरे असतील तर हे काढत जा थोड्याशा वेळासाठी तुमच्या साईडला ठेवत जा.
तेच विचार. हा, जरा वेळासाठी मी काढते, पण काढाव त्या असं.
फक्त कुणाचा हील करायला लागला पुढच्या लेव्हलमध्ये गेल्यावर तर काढून जवळ नका ठेवून, नाहीतर परत यायची नाहीत माणसं. ठीक आहे आमच्या.
सर, बांगडी पण काढायला लागते सोन्याची?
बांगड्या तर मी काचेच्याच घालते.
हां, जे काय असेल काढलं तर बेस्ट असते.
सोने.
काढावं म्हणून तसं काही नाही, पण एनर्जी ड्रेन होत नाही तुमची.
हा, तेच विचारायचं.
मंगळसूत्र वगैरे ठेवायचं महिला. बाकीचे छोटं-मोठं बोटात असतं ह्याच्या रिलेटेड आणि एनर्जी
आणखीन?
हातातलं फक्त.
ड्रेन होत असते. मोबाईल वगैरे जरा लांब ठेवायचा.
हम्म.
म्हणजे कोणाला रेकी द्याय असेल तर असं.
हं.
आणखी विश बॉक्समध्ये लग्नाचं चिठ्ठी लिहायचं असेल तर मुलाची जन्मतारीख टाकावी लागते?
हो, सेकंड लेव्हलमध्ये गेले ना आता, तर तुम्हाला त्यातमध्ये सिम्बॉल सहित केलं तर पटकन रिझल्ट येतो. आता ह्यामध्ये तुम्ही हेल्थ रिलेटेड खूप चांगलं काम करू शकता. चांगले अफर्मेशन देऊ शकता वरून, की माझी हेल्थ चांगली होते, माझं हे घडतंय चांगलं.
हां.
ठीक आहे. नेक्स्ट लेव्हलमध्ये गेल्यावर
नाही, लग्नासाठी, लग्नासाठी.
हो, लग्नासाठीही करू शकता, पण त्याची काय लगेच अशा गोष्टी हेल्थला खूप चांगला रिझल्ट येतो. लग्नाचंही होईल पूर्ण, पण थोडासा एनर्जी बी तेवढी लागते.
बरोबर. हां.
तुमची हीलिंग पॉवर कमी असते, त्यामुळे त्याला तेवढी ऊर्जा डेली एक दोनदा, एकदा देता ती दोनदा, तीन वेळा द्यावी लागेल. असं काम वाढतं ना, मग एवढा कमी वेळात होत नाही, जास्त वेळ द्यावा लागतो.
हं.
आणखी कोणाचं काय?
हो. तर आता सपोज आपण विश बॉक्स.
मी रेकॉर्डिंग बंद करतो. ठीक आहे. ओके.